धुळे जिल्ह्यातील साखरी तालुक्यात केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आठवले यांचा पिंपळ निर्व साखर येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते साखर येथे आगमन होताच वाद्य वाजवून फटाके फोडून जंगी स्वागत करण्यात आले व तसेच शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा नागपूर सुरत वरील आदर्श नगर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे फलक अनावरण करण्यात आले व तसेच साक्री शहरातील नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष बापू गीते विठ्ठल भाऊ मारनर हाजी शब्बीर शहा रशीद शहा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे साक्री तालुका अध्यक्ष कमलाकर मोहिते धुळे जिल्हा उपाध्यक्ष बंटी मोरे उत्तर महाराष्ट्र सदस्य हेमंत वाघ अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते आठवले यांचा सत्कार करण्यात आला शेवटी साक्री तालुक्यातील नागरिकांच्या वतीने विविध समस्यांबाबत निवेदन देण्यात आले साक्री शहरातील विश्रामगृह हो येथे पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत आढावा बैठक घेत त्यांच्याशी संवाद साधून पक्षासाठी जोमाने काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते साक्रे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता भ्रष्टाचिन्ह न्यूज साठी तालुका प्रतिनिधी राहुल राठोड साखरी चोवीस रोजी माननीय केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचं साखरी शहरात आणि साखरी तालुक्यात साखरी तालुक्याच्या वतीने आरपीआयच्या वतीने आदर्शनगर या भागामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची दोन शाखा ओपन करण्यात आलेल्या आहे आणि साहेबांचं साखरे शहरात साक्री तालुक्याच्या आरपीआयच्या सगळ्या वतीने समाज बांधवाच्या वतीने आणि संपूर्ण समाजा बांधवांच्या वतीने साहेबांचं साखर शहरात जोरदार स्वागत झालेलं आहे आणि साहेबांचा ताफा आता पिंपळनेर आदिवासी महाएल्गार सभेला रवाना झालेला आहे म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आदिवासी महा एलगार एलगार सभेला सर्वांनी आदिवासी बांधवांनी समाज बांधवांनी उपस्थित राहावे अशी मी आरपीआय साक्री तालुक्याच्या वतीने विनंती करत आहे